नमस्कार शिक्षणप्रेमी मित्रांनो, मी डॉक्टर रमेश चौधरी. आपल्याला शिक्षक पात्रता परीक्षा या संदर्भात आज मी हा दुसरा भाग आपल्यासोबत घेऊन येत आहे. महाराष्ट्रभरातील डी एल एड म्हणजे शिक्षक होण्यासाठी इच्छुक असणारे जे वि विद्यार्थी असतील की जे डी एल एड अभ्यासक्रम पूर्ण करून शिक्षक पदासाठी शिक्षक पात्रता परीक्षा अर्थात टी ई टी परीक्षेसाठी तयारी करत आहेत, यांच्यासाठीचा हा व्हिडिओ आहे. पेपर क्रमांक एक जे इयत्ता पहिली ते पाचवीसाठी सर्व सर्वात जास्त विद्यार्थी या परीक्षेची तयारी करतात त्यांच्यासाठीचा हा व्हिडिओ आहे. आजचा घटक आहे बालविकास व शिक्षणशास्त्र. या घटकाचा उद्देश असा आहे की बालविकास आणि स बालकांचा सर्वांगीण विकास समजून घेण्यासाठी हा उद्देश आपल्याला समजून घ्यावा लागेल. या व्हिडिओतून आपल्याला हा बाल मानसशास्त्र आणि शिक्षणशास्त्र या संकल्पनेचे ते तीस गुणांचे जो वेटेज आहे त्या दृष्टीने आपल्याला तयारी करणं करण्याच्या उद्देशाने हा व्हिडिओ आहे. यामध्ये बालकांचा सर्वांगीण विकास कसा होतो म्हणजे अगदी जन्मपूर्व अवस्थेपासून तर जन्मानंतरच्या अवस्था आपल्याला समजून घ्याव्या लागतील आणि तो विकास हा फक्त शारीरिकच नाही तर बौद्धिक, मानसिक अशा पद्धतीचा विकास आपल्याला याच्यातून अभ्यासातून समजून घ्यावे लागतील. याच्यावर बरेचसे प्रश्न असतात जे बालमानसशास्त्राच्या पुस्तकातून जर आपण व्यवस्थित अभ्यास केला तर हे प्रश्नांची उत्तरं शंभर टक्के आपल्या बरोबर येतात. शिक्षणशास्त्राच्या काही मूलभूत संकल्पना आहेत त्यासुद्धा आपल्याला या घटकासाठी समजून घ्याव्या लागतील. समावेशित शिक्षणाची गरज आणि अध्यापन अधिगम प्रक्रिया यासुद्धा गोष्टी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घ्यायच्या आहेत. पहिला आहे बालविकास. बालविकास म्हणजे खास करून जे इयत्ता पहिली ते पाचवीसाठी शिकवणारे शिक्षक असतील त्यांच्यासाठी सहा ते अकरा वर्ष वयोगटातल्या मुलांचा बालकाचा विकास जो आहे तो समजून घेणं गरजेचं आहे. याच्यामध्ये बौद्धिक, शारीरिक, मानसिक <clears throat> आणि तत्सम विकासाच्या ज्या काही टप्पे असतील, विकासाच्या ज्या अवस्था असतील, विकासाची जी प्रक्रिया असेल ती आपण बालमानसशास्त्राचे आपले डी एल एडचं पुस्तक असेल किंवा काही संदर्भ पुस्तकं असतील, जसं डॉक्टर ह ना जगताप यांचं एक चांगलं पुस्तक आहे, त्याचा जर आपण वापर केला तर निश्चितच आपल्याला या विषयामध्ये मार्क्स चांगले मिळतात. शारीरिक, मानसिक, सामाजिक आणि भावनिक विकासाचे टप्पे हा जो विषय आहे की हा सुद्धा आपल्याला याच्यातून समजून घ्यावा लागेल. सध्या भावनिक विकासावर पण प्रश्न येतात म्हणून हा विषयसुद्धा आपण समजून घ्यावा. बालकांची जिज्ञासा आणि शिकण्याची प्रवृत्ती हा बालविकासामधला महत्त्वाचा टप्पा आहे आणि याच्यातले काही टप्पेसुद्धा आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे, तर याची तयारीसुद्धा आपण या दृष्टीने करावी. अधिगम प्रक्रिया म्हणजे बालकांचा विकास होत असताना बालक ज्यावेळेस अधिगमासाठी तयार होतो, नवीन गोष्ट अनुभवातून किंवा निरीक्षणातून किंवा अनुकरणातून शिकत असतो, तर ती प्रक्रिया कशी असते हे समजून घेण्यासाठी आपल्याला या दृष्टीने काही तयारी करावी लागेल आणि या यातील अधिगमाचे जे प्रकार असतील ते आपल्याला समजून घ्यावे लागतील. मूल जेव्हा बोलायला लागतं तर तो संवाद कौशल्याला कशी सुरुवात होते, मूल अनुकरणातून कसं भाषिक कौशल्य शिकत असतं, तर हे सुद्धा अधिगम प्रक्रियेतून आपल्याला शिकावं लागेल. आणि मग मूल पहिलीत आल्यानंतर शिक्षकाची भूमिका ही बदलत्या काळानुसार मार्गदर्शक आणि प्रेरकाची आहे, कारण शालेय पातळीवर आता शिक्षक हा शिक मार्गदर्शक आहे. कारण कन्स्ट्रक्टिव्हिजम म्हणजे ज्ञानरचनावाद पद्धतीने आता वर्ग प्रक्रिया सुरू असते आणि शिक्षकाची बदलत्या काळात भूमिका ही सुलभकाची आहे. ही भूमिका आपल्याला अधिगम प्रक्रियेमध्ये समजून घ्यावी लागेल, तर याचीसुद्धा तयारी आपल्याला करता येईल. शिक्षणशास्त्राच्या काही मूलभूत संकल्पना आहेत की जसं मी मगाशी म्हटल्याप्रमाणे रचनावादी दृष्टिकोन, तर कन्स्ट्रक्टिव्हिजम हा ॲप्रोच जो आहे तो याच्यावर बरेच प्रश्न येतात आणि या दृष्टीने वर्ग पातळीवर आजही खूप सुरू काम असलेलं दिसून येतं. बहु बुद्धिमत्ता सिद्धांत, हावर्ड गार्डनरचा सिद्धांतावर दोन तीन प्रश्न येत असतात, तर याचीसुद्धा आपण चांगली तयारी जर केली तर याच्यात सुद्धा आपल्याला गुण मिळू शकतात. प्रेरणा आणि अधिगम या दृष्टीने आपण जे प्रेरणा आणि अधिगम म्हणजे मोटिवेशन जे देतो आपण, प्रेरणेचे वेगवेगळे जे प्रकार असतील किंवा प्र प्रेरणेच्या दृष्टीने मिळणारा रिस्पॉन्स असेल तर तो या संकल्पनेतून आपण समजून या प्रश्नांसाठी तयार होऊया. समावेशित शिक्षण इन्क्लुझिव्ह एज्युकेशनमध्ये जे विशेष गरजा असणारे विद्यार्थी असतात, ज्याच्यामध्ये दिव्यांग मुलं असतात, दिव्यांगाचे वेगवेगळे प्रकार कोणते, त्या प्रकारांमध्ये कोणत्या मुलांना कशा प्रकारे सपोर्ट करता येईल, सामान्य शिक्षक दिव्यांग मुलांना कसा सपोर्ट करू शकेल, विशेष गरजा असणाऱ्या मुलांमध्ये जे प्रज्ञावंत मुलं असतात यांचासुद्धा विचार होतो. म्हणजे प्रज्ञावंत मुलं यांच्यासाठी वेगळ्या काय योजना आहेत, शासन काय विचार करतं आहे किंवा यांच्यासाठी वेगळं वर्ग पातळीवर काय झालं पाहिजे, तर या दृष्टीने सुद्धा आपल्याला ही भूमिका समजून घ्यावी लागेल. या समावेशित शिक्षणामध्ये शिक्षकाची भूमिका ही समजूतदार आणि सहानुभूतीपूर्ण असणं गरजेचं असतं. या दृष्टीने आपण या घटकाकडे पाहूया. यासाठी समावेशित शिक्षणाचे एक स्वतंत्र पुस्तक शाळा पातळीवर शाळांमध्ये दिलेले असतील तर आपल्या जवळपासच्या शाळांमध्ये काही शिक्षकांकडून ही जर पुस्तकं आपण मिळवलीत तर याचासुद्धा आपला अभ्यास चांगला होईल. मुलांचे अधिकार, मुलांना आर टी ईच्या कायद्यानुसार काही अधिकार मिळालेले आहेत की बालकांचा मोफत आणि सक्तीचा शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊ भारत सरकारने जेव्हा प्रसारित केला तर मुलांना हे सक्तीचं आणि मोफत शिक्षण मिळालं. तर याच्यातले जे कम कलमं असतील ती मागच्या व्हिडिओतसुद्धा सांगितली होती, त्याच दृष्टीने आपण थोडी तयारी करूया. यासोबतच मी केंद्रप्रमुख परीक्षेच्या दृष्टीने काही व्हिडिओ देत आहे, ते सुद्धा याच परीक्षेसाठी सुद्धा उपयोगी पडतील, तेही आपण बघावेत. ते माझ्या यूट्यूब चॅनलला उपलब्ध आहेत. शाळेतील सुरक्षित आणि आनंददायी वातावरण हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे की विद्यार्थी सुरक्षा या दृष्टीने माननीय सर्वोच्च न्यायालयापासून तर सर्व वेगवेगळ्या संस्थांनी जे मुलांचे अधिकार दिलेले आहेत ते आपण पाळणं गरजेचं आहे आणि त्या दृष्टीने शालेय पातळीवर विविध समित्या असतील किंवा मुलांसाठी असणाऱ्या काही गोष्टी असतील त्या केलेल्या आहेत. आनंददायी वातावरण हा जो विषय आहे तर तो आपण स्वतंत्र शासनाने आता आनंददायी वातावरण आणि बाल आणि बालक शाळेत शिकत असताना आनंददायी शनिवार ही संकल्पना राबवलेली आहे, ती समजून घ्या, त्याच्यावर सुद्धा एक दोन प्रश्न येऊ शकतात. अध्यापनाची तंत्र जे ॲक्टिव्हिटी बेस्ड लर्निंग असतं, क्रियाशील अध्ययन अध्यापन, तर या तंत्राचा सुद्धा आपण थोडा अभ्यास करा, याच्यावर एक दोन प्रश्न येऊ शकतात. जी प्रश्नोत्तर पद्धती असेल, गट गट कार्यपद्धती असेल, याच्यावर काही प्रश्न येतात. नंतर मूल्यांकनाचे प्रकार बदलत्या काळामध्ये आपण सी सी ई म्हणजे कधी आहे, ते त्याचा वापर करतो आपण. तर त्या सी सी ईचा अवलंब करून आपण मुलांचं कसं मूल्यमापन करावं, जे आकारिक आणि मूल संकलित या दोन प्रकारचे असतं. तर या सी सी ईचा वा अवलंब आपल्याला कशा प्रकारे करता येईल याचं आपण याच्यात समजून घ्यावं. याची आठ साधनं आणि तंत्र आहेत, त्यांचासुद्धा आता आपण अभ्यास केला पाहिजे. सराव प्रश्न जे या घटकावर यापूर्वी आलेले असतील तर ते आपण तया तयारी केली पाहिजे. याच्यात एम सी क्यूचा जास्त आपण सराव केला पाहिजे. तयारीसाठी माझे टिप्स असेल की आपण दररोज अभ्यासाचा वेळ निश्चित करा, मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका सोडवा, जास्तीत जास्त एम सी क्यू प्रश्नाचा सराव करा. आपण जो अभ्यास करणार त्याच्या स्वतःच्या हाताने आपण नोट्स लिहा. त्या नोट्स लिहिल्यानंतरच त्याचं आपण टिपण काढून आपलं लक्षात राहील आणि विशेषतः या नोट्सचा वापर आपण परीक्षेच्या पूर्वी क करू शकतो. परीक्षेला वेळ खूप कमी आहे. नोव्हेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये ही परीक्षा होणार आहे आणि ही परीक्षा आपण जर यशस्वी व्हायचं असेल तर आपल्याला निश्चितच रोज अभ्यासाचा वेळ निश्चित करावा लागेल. आपण सर्वजण ते प्लॅनिंग करत असाल असं मी समजतो आणि आपण माझ्या व्हिडिओला नक्की पहा. मी आपल्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ टी ई टीच्या मार्गदर्शनासाठी उपलब्ध करून देणार आहे. आपण सर्वजण त्या दृष्टीने तयारीला लागा. आपल्या सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा देतो. पुन्हा भेटूया मी आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आपण जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आपल्या सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा. धन्यवाद.